मित्र हो, नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय भीम. मी आज या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अस्पृश्यता निवारणतेसाठी प्रामुख्याने काळाराम मंदिर प्रवेश हा सत्याग्रह त्यांनी आपल्या जीवनामध्ये केला, तो त्या केल्यामुळे आपल्याला अस्पृश्यता निवारणतेसाठी बराच मोठा फायदा त्या ठिकाणी त्यांना झालेला आपल्याला दिसून येतो. हा लढा 2 मार्च 1930 म्हणजेच आज एकूण 94 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. हा अस्पृश्यता निवारणतेसाठी हा काळाराम मंदिर प्रवेश महत्त्वाचा आहे असे आपल्या भाषणामध्ये सांगताना Babasaheb Ambedkar या त्या ठिकाणी संबोधित करतात. आपल्या 2 मार्च 1930 रोजीच्या भाषणामध्ये ते म्हणतात, आज आपण मंदिर प्रवेश करणार आहोत. मंदिर प्रवेश केल्यामुळे आपले प्रश्न सुटणार नाहीत. आपले प्रश्न राजकीय आहेत, सामाजिक, धार्मिक, आर्थिक आणि शैक्षणिक आहेत. काळाराम मंदिर प्रवेश करणे म्हणजे हिंदू मनाला केलेले आवाहन आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपणाला आपल्या हक्कांपासून अनेक पिढ्यांपासून दूर ठेवले. आता तेच हिंदू आपल्याला आपला मानवी हक्क देतील का, हा प्रश्न या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या माध्यमातून मी हिंदू मन हे आपल्याला एक मानव म्हणून स्वीकारावयास तयार आहे की नाही याची पडताळणी सत्याग्रहाद्वारे होणार आहे. या सत्याग्रहाचे नेते म्हणून या समितीचे, सत्याग्रह समितीचे अध्यक्ष म्हणून केशव नारायण वर्धेकर होते, तर चिटणीस म्हणून भाऊराव कृष्णाजी गायकवाड होते आणि प्रमुख सदस्य म्हणून शंकर गायकवाड हे सभासद होते.